नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar, Mukundwadi. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की सरकारनं काल एक GR आलेला आहे की आपल्याकडे योजना आहे लाडकी बहीण योजना, या योजनेचा GR आलेला आहे. तर या योजनेमार्फत जेवढ्याही महिला आहेत तेवढ्या महिलांसाठी आर्थिक मदत मिळणार आहे. आर्थिक मदत जी मिळणार आहे ते दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये आपल्याला महिना मिळणार आहे. हे मिळण्यासाठी काही आपल्याकडे कागदपत्र हवेत, ते जर असेल तरच ते आपल्याला मिळेल. तर महत्त्वाचे कागदपत्र मी सांगतोय तुम्हाला. तुमचं आहे आधार कार्ड, तुमचा आहे बँकेचा पासबुक, तुमचा आहे राशन कार्ड, तुमचा रहिवाशीचा पुरावा, सोबतच उत्पन्नाचा पुरावा, त्यासोबतच जे आहे डोमेशियल नॅशनॅलिटी याला जे आपण म्हणतो, एवढे कागदपत्र असणं गरजेचं आहे. जर आपल्याकडे हे कागदपत्र असतील तर आपण हा फॉर्म भरू शकता. 1 जुलैपासून हा फॉर्म भरणं सुरू होणार आहे, तर 15 जुलैपर्यंत याची शेवटची तारीख आहे. या तारखेच्या आतपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे तरच आपल्याला त्याचा लाभ मिळणार आहे. याच्यामध्ये आणखीन काही नियम अटी आहेत की ज्या लोकांना फॉर्म भरता येणार नाही अशा लोकांची सुद्धा काही नियम अटी दिलेले आहेत. त्याच्यातले काही नियम अटी सांगतोय की यामध्ये की जे व्यक्ती IT return भरताय, तर IT return भरण्यासाठी जे भरताय त्यांना हा मिळणार नाही आहे. ज्यांच्याकडे फोर व्हीलर कार आहे, कार ज्यांच्याकडे आहे त्यांना एक मिळणार नाही. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वगैरे आहे शेतीचं त्यांना मिळेल, पण ज्यांच्याकडे कार आहे त्यांनाही हा लाभ मिळणार नाही आहे. ज्या महिलांना कुठलीही पेन्शन असो चालू, जसे की निराधार असो, श्रावण बाळ असो की PFची असो, कुठलीही जर पेन्शन चालू असेल तरी पण आपल्याला हा लाभ मिळणार नाही. फक्त हा लाभ मिळणार आहे याच्या व्यतिरिक्त सर्व महिलांना. तर हा फॉर्म भरण्यासाठी आपलं शॉप आहे फिनिक्स मल्टी सर्व्हिसेस, छत्रपती संभाजीनगर, अंबिकानगर, गली नंबर 13 या ठिकाणी. या ठिकाणी येऊन आपण हा फॉर्म ऑनलाईन भरू शकताय. बाकी लागणारे जे आवश्यक कागदपत्रे आहेत, जे छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारे व्यक्ती आहेत यांचे डॉक्युमेंट्स मी तयार करून देऊ शकतो. व्यतिरिक्त ते दुसऱ्या जिल्ह्यात राहत आहेत, जर त्यांच्याकडे कागदपत्र असतील ते मला डॉक्युमेंट व्हॉट्सअप करू शकताय, मी त्यांचा ऑनलाईन फॉर्म भरून देऊ शकतो. की ह्यामध्ये जे रहिवासी, उत्पन्न, डोमिशियल हे बनवण्यासाठी लागणारे जे कागदपत्रे मी ते सुद्धा सांगतोय. जर रहिवासी बनवायचा असेल तर आपलं आधार कार्ड आणि पॅन कार्ड गरजेचं आहे. त्यामध्ये उत्पन्नही बनवायचं असेल तर आपलं आधार कार्ड आणि पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. सोबत हा डोमिशियल जे आहे, ज्याला नॅशनॅलिटी आपण म्हणतो, हे जर बनवायचं असेल तर आपला जन्माचा पुरावा, TC किंवा जन्माचा दाखला, यापैकी जर कुठलाही एक डॉक्युमेंट आहे यापैकी हा कागदपत्र घेऊन येऊ शकता. हे आल्याच्यानंतर पूर्ण डॉक्युमेंट्स तयार मी करून देईल, ऑनलाईन अप्लाय पण मी करून देईल. अधिक माहितीसाठी माझी व्हिडिओ बघत राहा, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या व्हिडिओची जेवढी माहिती तेवढी माहिती आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.